M H अकरा Khatav Time, भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश.
रोजगार सहाय्यक प्रशिक्षण शिबिर पंचायत समिती वडूज येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी रोजगार हमी योजनेतील प्रशासकीय विभागातील अधिकाऱ्यांनी रोजगार स्वयं रोजगार सहाय्यकांना डिजिटल पद्धतीने सर्वसामान्य कामगार लोकांचे मस्टर काढणे, मस्टर तयार करणे अशा अनेक बाबी लाईव्ह डेमो मार्फत दाखवण्यात आल्या. फोटो अपलोड करणे तसेच रोजगार हमीचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना कोणत्याही अडचणींचा सामना न करता त्यांच्या हितासाठी रोजगार सहाय्यकाने आपली कार्यतत्परता दाखवणे व त्या लाभार्थ्यास योग्य तो लाभ त्याच्या खात्यावरती जमा कसा होईल हा प्रामाणिकपणे प्रयत्न करणे यासाठी प्रशासकीय विभागाकडून रोजगार स्वयंसहाय्यकांना रोजगार सहाय्यकांना चांगल्या पद्धतीचे प्रशिक्षण कसे देता येईल याची महत्त्वाची काळजी घेण्यात आली. तसेच यावेळी रोजगार सहाय्यक संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दत्ता घारगे तसेच संघटनेचे सचिव जे के काळे व रोहयो योजनेतील अधिकारी वर्ग श्री दडस साहेब, कारंडे साहेब, पाटील साहेब व इतर अधिकारी यांचाही प्रशिक्षणास मोठा मोलाचा वाटा राहिला. यावेळी खटाव तालुक्यातील सर्व रोजगार सहाय्यक सहाय्यक मोठ्या संख्येने हजर होते. प्रत्येक गावात बेरोजगारांना रोजगार कसा मिळेल, त्यासोबत शेतकऱ्यांचं हित कसे जोपासता येईल, तसेच गरीब कुटुंब कुटुंबांना रोजगाराचं साधन कसे उपलब्ध करता येईल त्या दृष्टीने मोठे पाऊल उचलण्याचं काम पंचायत समिती अंतर्गत रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत होताना दिसून येत आहे. तसेच प्रशासकीय पद अधिकारी मदतीचा मोठा हात देताना दिसून येत आहे. एकेकाळी सर्वसामान्य जनतेला या संदर्भात कोणतीही माहिती नसायची, त्यामुळे त्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला घेता येत नव्हता. परंतु आज प्रशासनाच्या या जबाबदारीपणामुळे सर्वसामान्यांना, त्यामध्ये शेतकरी, रोजंदारी करणारे गोरगरीब जनता यांना रोजगाराचे साधन उपलब्ध करून देऊन त्यांना गरिबीतून कसे बाहेर काढता येईल हा एक छोटासा प्रयत्न प्रशासन करीत आहे असे मानले तरी काही वावगं ठरू शकणार नाही. प्रत्येक गावात डिजिटल योजना झाल्यामुळे सर्वसामान्य जनताही याचा लाभ घेताना दिसून येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.